ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री नवनाथ कथासार अध्याय तेरा. पुढे शंकर व विष्णू हे जालंधरनाथ व कानिफा यांच्यासह बद्रिका आश्रमात गेले. ते सर्वजण जालंधरनाथांची शक्ती पाहून थक्क झाले. त्यांच्या आपापसात गोष्टी चालल्या असता दैवतांची विटंबना जालंधरने केल्यामुळे ते त्यांची वाहवा करू लागले व आजपर्यंत त्यांना हात दाखवणाऱ्यांमध्ये असा वस्ताद कोणीही मिळाला नव्हता असे उद्गार बाहेर पडले. नंतर शंकराने जालंधरास सांगितले की तू नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी जाऊन यज्ञ कर व तेथेच कवित्व करून देवतांपासून वर मिळवून घे. वेदविद्येचे मंत्र पुष्कळ आहेत. अस्त्रविद्या महान प्रतापी खरा, परंतु कलियुगात तिचे तेज पडणार नाही. मंत्रविद्येचा लोकांस काडीचा सुद्धा लाभ व्हायचा नाही. कविता सिद्ध करून ठेव आणि त्या सर्व विद्या कानिफास शिकव. या कानिफांचे उदारपण दांभिकपणाचे आहे, परंतु कारणपरत्वे उपयोगी पडण्यासाठी यांची ही वृत्ती ठीक आहे. हजारो शिष्य करील, याला सर्व विद्या अवगत असतील, येणेकरून याचे वर्चस्व सर्व जगात राहील. पूर्वी साबरी ऋषीने हा मंत्रविद्येचा मार्ग शोधून काढला होता, परंतु ही ती विद्या थोडी असल्यामुळे तिच्यापासून जनाला म्हणण्यासारखा लाभ होण्याचे चिन्ह दिसत नाही. शंभर कोटी कविता पाहिजे ती नवनाथांनी करावी. सर्व खटपट परोपकारासाठी करायची आहे. तुम्ही सर्वज्ञ आहात, तुम्हा सांगावयास पाहिजे असे मला वाटत नाही. जारण मारण उच्चाटन दिकांवरही कविता करावी असे शंकराने जालंधरनाथ सांगून कानिफनाथांबद्दल दोन शब्द सुचवले की तुम्ही यास तपास बसवून समर्थ करा. हे शंकराचे सर्व म्हणणे जालंधराने मान्य केले. नंतर जालंधर व कानिफा या उभयंतांनी बारा वर्षे येथे राहून चाळीस कोटी वीस लक्ष कविता तयार केल्या. ते पाहून शंकर खूप प्रसन्न झाले. मग त्याने नाग अश्वत्थाखाली ते प्रयोग सिद्ध करून घेण्यासाठी त्यांना बोध केला. त्यावरून उभयंता तेथे गेले. तेथे हवन करून प्रयोग सिद्ध करून घेतले. सूर्यकुंडाचे उदक आणून बावन वीरांवर शिंपडून त्यांची अनुकूलताही करून घेतली. ते पुन्हा बद्रिकाश्रमात परत आले. तेथे जालंधराने कानिफनाथास तपश्चर्येस बसवले आणि आपणही तपश्चर्येस गेले. तेथे गोरक्षनाथही तपश्चर्या करीत होते, पण त्यांना परस्परांविषयी काहीही माहिती नव्हती. इकडे जालंधरनाथ तीर्थयात्रा करत फिरत होते. तो आपल्या मस्तकावर गवताचा भारा घेऊन अरण्यातून गावात जाई व तेथे तो गायीस चारीत असे. त्याने मस्तकावर भारा घेतला असता त्यास त्यापासून भार वाटून त्रास होऊ नये म्हणून वायू तो भारा मस्तकापासून काही अंतरावर वरच्यावर झेलून धरून ठेवी.
याप्रमाणे जालंधरनाथ गवताचा भारा मस्तकावर घेऊन फिरत फिरत गौड बंगाल देशातील हेलापट्टणास गेले. तेव्हा गवताचा भारा मस्तकाच्या वर आधारावाचून कसा राहिला याचे देखील लोकांस मोठे नवल वाटू लागले. त्यांना हा कोणीतरी सिद्ध आहे असे वाटून ते त्यांच्या दर्शनासही जाऊ लागले. ते गावातील घाणेरड्या जागेत राही व आपला उदरनिर्वाह भिक्षा मागून चालवीत असे. त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद हा त्या काळी तेचा तेथील राजा होता. गोपीचंद राजाची आई मैनावती ही मोठी सद्गुणी स्त्री होती. ती एके दिवशी राजमहालाच्या गच्चीवरून शहराचा रमणीय देखावा पाहत असताना तिने जालंधरास पाहिले. आधारावाचून डोक्याच्या वर मोळी घेऊन जाणारा असा तो जोगी पाहून तिला आश्चर्यच वाटले व हा कोणी प्रतापी पृथ्वीवर उतरला आहे असे तिच्या मनात आले. नंतर त्यास गुरु करून आपल्या देहाचे सार्थक करून घ्यावा असा तिने मनाचा निग्रह करून आपल्या दासीस बोलविले. ती दासी तर चतुरच होती. ती येताच हात जोडून उभी राहिली आणि मोठ्या अदबीने का बोलवले म्हणून विचारू लागली. तेव्हा मौनावती तिला म्हणाली, माझे एक फार नाजूक काम आहे, ते मी तुला करण्यास सांगत आहे. ही गोष्ट अगदी बाहेर फुटता कामा नये, का की प्रसंगवशात जीवावर येऊन बेतणार म्हणून सावध राहिले पाहिजे. असे बोलून तिने तिला तो जोगी कोठे जात आहे त्याचा पक्का शोध गुप्त रीतीने करून येण्यास सांगितले. जालंधरास पाहून दासी चकित झाली व आपण जाऊन त्याचा अनुग्रह घ्यावा व जन्ममरणापासून मुक्त व्हावे असा तिने मौनावतीस चांगला बोध केला. नंतर तो जोगी कोठे उतरतो ते ठिकाण पाहण्यासाठी ती दासी त्याच्या पाठोपाठ चालली. अस्तमान झाला तेव्हा एका घाणेरड्या ठिकाणी निवांत जागा पाहून जालंधर वस्तीत राहिला. ते ठिकाण दासीने परत येऊन मौनावतीस सांगितले. मग मौनावतीने एका ताटात फळाफळ व पक्वाने घेतली आणि अर्धरात्री दासी बरोबर घेऊन ती जालंधरनाथांजवळ गेली. तेव्हा ते ध्यानस्थ बसले होते. त्या दोघीजणी त्यांच्या पाया पडून हात जोडून उभ्या राहिल्या. त्यावेळी मौनावतीने त्यांची पुष्कळ स्तुती केली. मौनावतीने केलेली स्तुती जालंधराने ऐकली, पण तिचा निग्रह पाहण्यासाठी त्याने तिचा पुष्कळ छेल के छळ हा केला. तो तिच्यावर रागाने दगड फेकत होता, शिव्या देई. मौनावतीने धैर्य खचू दिले नाही. ती त्यांची विनवणी करतच होती. यांच्या हाताने जरी मरण आले तरी मी मोक्षात जाईन अशी तिची पुरी पूर्णपणे खात्री होती. म्हणून त्यांच्या झळकुणीने तिचे मन किंचित सुद्धा दुखावले नाही. मग तू कोणाची कोण व येथे येण्याचे कारण काय म्हणून त्याने विचारले. तेव्हा ती म्हणाली, योगीराज, महाप्रतापी त्रिलोचन राजाची मी कांता आहे. परंतु त्यास कृतांत काळाने गिळून टाकल्यामुळे मी सांप्रत वैद्य दुःखसागरात बुडून गेले आहे. ही जन्ममरणाची जगाची रहाटी पाहून मी बिहून गेले आहे.
या योगाने मला पश्चाताप झाला आहे. काळाने पतीची जी अवस्था केली तोच परिणाम माझा व्हायचा असे ऐकून तो म्हणाला, जर तुझा पती निर्वतला आहे तर तू हल्ली कोणाजवळ असतेस? तो प्रश्न ऐकून ती म्हणाली, माझा मुलगा गोपीचंद राजा याच्याजवळ मी असते. पण आता या वाटाघाटीचा विचार करण्याची जरुरी नाही. कृपा करून मला तुम्ही कृतांत काळाच्या भीतीपासून सोडवावे अशी माझी हात जोडून तुमच्या चरणापाशी विनंती आहे. तेव्हा त्यांनी सांगितले की कृतांताच्या पाशाने बंधन मोठे बिकट आहे. ते मजसारख्या पिछा पिशाच्याकडून तुटायचे नाही. तू येथून लवकर निघून आपल्या घरी जा. जर ही गोष्ट तुझ्या पुत्राच्या लक्षात आली तर त्याच्याकडून मोठा अनर्थ घडून येईल. इतका प्रकार होईपर्यंत उजाडले तेव्हा तीच नमस्कार करून आपल्या घरी गेली. तिला सारा दिवस चैन पडले नाही. मग रात्र झाल्यावर दासीस बरोबर घेऊन ती पुन्हा जालंधरनाथांकडे गेली व पाया पडून हात जोडून उभी राहिली. पण नुसते उभे राहण्यात काही हाशील होणार नाही व थोडी तरी सेवा घडावी म्हणून ती पाय चेपत बसली. नंतर सूर्योदय होण्याची वेळ झाली असे पाहून त्यास नमस्कार करून आपल्या घरी आली. अशा रीतीने सहा महिन्यापर्यंत तिने जालंधरनाथांची सेवा केली. एके दिवशी फार काळोख पडला आहे अशी संधी पाहून मौनावती त्यांच्याकडे गेल्यानंतर त्याने एक माईक भ्रमर उत्पन्न केला व आपण गाढ झोपेचे ढोंग करून स्वस्थ घोरत पडला. तो भ्रमर तिच्या मांडीखाली शिरला व त्याने तिची मांडी रक्तबंबाळ करून टाकली. तिने आपले अवसान खचवले नाही असा तिचा दृढनिश्चय पाहून जालंधरनाथांनी प्रसन्न होऊन मंत्रोपदेश केला. तेणे करून तिची कांती दिव्य झाली. तिने त्यांच्या पायावर मस्तक ठेविले व मी जन्मास आल्याचे आज सार्थक झाले असे ती म्हणाली. नंतर त्याने संजीवनी मंत्राची तिच्या देहात प्रेरणा केली, जेणेकरून मौनावती अमर झाली. जसा रामचंद्राने बिभीषण अमर केला तसे जालंधराने मौनवर मौनावती अमर केली. पुढे तिची भक्ती दिवसेंदिवस अधिकाधिक ही वाढत चालली. या अध्यायाचे पठण केल्यास स्त्रीहत्येचा दोष हा नाहीसा होतो व पूर्वजांचा उद्धार होतो. मित्रांनो, श्री नवनाथ कथासार या अध्याय बघण्यासाठी, सर्व अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.